हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, हल्ली आपला संवाद कमी पडतो का? हे का माझे मनात येते म्हणजे अगदी आजूबाजूची परिस्थिती बघितलं, नुकतंच सगळ्या झालेल्या गोष्टी बघितल्या, आपले सोलापूरचे डॉक्टरांची असेल, बेंगलोरचे डी जी पींची असेल किंवा आणि काही शेतकरी म्हणा, मुलं म्हणा, ह्यांचं सगळं बघितल्यावर मला वाटते कुटुंबातला संवाद बहुतेक कमी होत चाललेला आहे. त्यामुळे आपण आपली कुटुंब व्यवस्था सक्षम करायला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल, हो संवाद कुठे कमी होतोय हो, आम्हाला सगळं माहीत आहे कुठे काय. हो माहीत आहे तुम्हाला. तुम्ही काय करता, घरात चार माणसं असली तरी चौघांच्याही हातात मोबाईल आणि प्रत्येकजण आपल्या आवडीचं सर्च करत असते, बघत असते. म्हणजे संवाद हा नाहीच झाला. आपण एकमेकांशी बोलत नाही, काहीही डिस्कस करत नाही. त्यामुळे काय होते, माणूस एकलकोंडा होतो. तुम्ही म्हणाल मोबाईल आहे मला, मला जगाचं सगळं माहीत आहे, कोणाचं काय चाललंय माहीत आहे. हो तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला फक्त इन्फॉर्मेशन आहे, तुम्ही इन्फॉर्मेशन कलेक्ट करत बसता, पण तुमचा दुसरेशी संवाद हा नाही. फक्त आपल्याला अपेक्षा असतात, हां अपेक्षा असतात आणि काय होते, त्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाही की आपण डिप्रेशनमध्ये जातो. हा मोठा चिंतेचा विषय आहे. आणि हा डिप्रेशनमध्ये गेल्यावरही आपण बोलत नाही, आपण डॉक्टरकडे जात नाही. का म्हणजे आपल्याला वाटते मानसोपचार तज्ज्ञांकडे जायचं म्हणजे वेडे लोकांनाच नेतात म्हणून, असं नाही. अहो आपण बघितले, even film actress Deepika Padukone सुद्धा किती ओपनली बोलती, काय मान्य करते. असं मोठेपणा पाहिजे आपल्याला, जे काही आहे तर बोलायला, डिस्कस करायला. एक म्हणजे मन मोकळेपणा पाहिजे, मोकळे मनानं बोलायला. अहो लोकाचं सोडून द्या, आपण आपलं घर सांभाळायला बघूया. आज मी फक्त त्याच्यावर बोलणार आहे, बाकी जगाचं मी काहीही बोलणार नाही. आणि तर काही सर्व करायला आपल्याला शक्य पण नाही.
पण आपल्या घरातला संवाद वाढवायला, आपलं घर एकत्र ठेवायला हे तरी आपल्याला शक्य आहे. हो, हे आपण करू शकतो. मग ह्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे? ॲटलिस्ट काही ठराविक वेळेला तरी तुम्ही सगळ्या घरातले मेंबर्सही एकत्र येऊन संवाद साधायला पाहिजे. म्हणून पूर्वीच्या काळी बघा, जेवणं एकत्र बसायचो जेवायला. आज किती लोकांकडे ही पद्धत आहे मला माहीत नाही, का म्हणजे प्रत्येकाच्या वेळा बदलल्यात, प्रत्येकजण आपल्या आपले हेत आहे, त्यामुळे एकत्र बसून बोलणं, विचार करणं हे नाहीच झालेलं आहे. आणि मोठ्यांवरचं तरी आदरच नाही झालेलं, आपल्याकडे आदरच राहिलेला नाही आहे. मोठ्यांना काही विचारावं, त्यांना काही माहीत आहे असं नाहीच वाटत. आपल्याला वाटतंय मला माहीत आहे, त्यांना काही माहीत आहे, त्यांचा काळ जुना आहे, त्यांचं काही जुनं आहे सगळं. अहो, जुनं असलं तरी त्यांना अनुभव आहे ना, अनुभव आहे त्यांना. आपल्याला काही प्रॉब्लेम असला तरी आपल्याला ओके, लहान असताना आपण कसं हे करतो, रस्ता क्रॉस करताना आठवा, तुम्ही लहान असताना कसं तुम्ही रस्ता क्रॉस करत होता, बरोबर आई, बाबा, मावशी, काकू कोणी असला, आजोबा, त्यांचा हात धरून क्रॉस करत होता. तुम्हाला तेव्हा काही भीती होती का? नाही का? माझे बाबा आहेत बरोबर, मी बाबांचा हात धरलेला आहे घट्ट, हा विश्वास होता आपल्याला. आज आता आपण मोठं होत चाललेलो आहे, ते तो आपला विश्वास नाहीसा झालेला आहे. हा आपण विश्वास बांधायला पाहिजे. म्हणजे मला काही प्रॉब्लेम आला तरी माझी फॅमिली आहे माझ्या पाठीशी, माझी आई आहे, बाबा आहे, बहीण आहे, भाऊ आहे. आता हे काहीच नाही हो. अहो, कोणी एखादं वारलं तरी सख्खे भाऊ सुद्धा एकमेकांचे अंत्यसंस्काराला जात नाही. बहीण असतील, भाऊ असतील, कोणी, अहो कशालाही त्यांना नकोच आहेत, आपली माणसंच नको झालेली आहेत. बोलायला नको, काही विचारायला नको, कशालाही नको. रिस्पेक्ट तरी सोडा तुम्ही. इवन आपलेपणा घालवून बसलेली आहेत आजची माणसं. त्यामुळे पैसे असतील त्यांच्याकडे, पैसे हल्ली प्रत्येकाकडेच आहेत, कोणाकडे पैसे नाही असं नाही. आता कोणाकडे जरा कमी असतील, कोणाकडे जास्त असतील, एवढा फरक आहे. पैसा आहे पण प्रेम नाहीये, विश्वास नाही.
त्यामुळे वेळेला आपल्याला कोणी आपली माणसं येतील आपले अडी अडचणीला हे नाही. मी हे सगळ्यांकडे म्हणत नाही, काही समाजात बघितलं मी, आजही त्यांचे खूप आहे, कोणी गेला तरी गाड्या भरून भरून येतात बोलवायला, हे करायला, काही समाजात आहे, पण मेजॉरिटी म्हणते हे कशासाठी लोक डिप्रेशनमध्ये जातात आणि कशासाठी असं पाऊल उचलतात, ह्याच्यामुळे असं घडू नये म्हणून आपण आपलं घर कसं स्ट्रॉंग करावं ह्याच्याबद्दल मी बोलतीये आता. आता आपण आपले मुलांना नो डाऊट आता जास्त वेळ मोबाईल बघत असली की रागवतो, ठीक आहे, पण त्यांना हे आपण क्लिअर करून सांगायला पाहिजे, तुला का मी दिवसभर मोबाईल बघू नकोस म्हणते, तुझा अभ्यास आहे, आता तुझा अभ्यास केला नाही तर पुढे काय होणार, म्हणजे तुझे चांगल्यासाठीच मी हे सांगतेय हे कळायला पाहिजे. त्यामुळे मी एकमेकांना एकत्र राहायचं म्हणजे कसं असलं तर नाही, मोठेही धाकट्यांना संस्कार हे लावायला पाहिजेत, हे आपलं धर्म आहे, आपलं कर्तव्य आहे, आपलं काम आहे. पण ॲट the same time, आणि हे बघा प्रेम, विश्वास हे सगळं कसं, मी तुमच्यावर प्रेम करते म्हणून तुम्ही माझ्यावर प्रेम करता. आता भरभरून एवढी लोकं प्रेम करता, मला खरं भरून येतं हो एखाद्या वेळेसा. प्रेम नाही असं नाही, बरेच लोकांकडे आहे, पण कधी कधी माणूस एकटं पडत चाललेला आहे असं जाणवते का नाही तुम्हाला? आता ते डॉक्टरांनी त्यांना काही प्रॉब्लेम असेल ते बोलून दाखवायला पाहिजे होतं, सॉल्व्ह झाला असता. आणि अहो ते डॉक्टर म्हणजे मी म्हणते देव माणूस आहे तो, देव माणूस, त्यांची गरज होती जगाला. मला हे का वाटते म्हणजे मी कितीतरी लोकांना बघितले, ऐकले, ते म्हणतात अहो डॉक्टरांमुळे हे झालं, डॉक्टरांमुळे मी जगलेलो आहे, आज माझं जीवन आहे हे डॉक्टरांमुळे आहे, असं म्हणणारे लोकांना मी म्हणून मला तरी माहीत नाही, मला अजूनही बोलायला लागले की डोळ्यातनं पाणी येते ते का म्हणजे एवढा. आणि एवढंच नव्हे, ते त्यांचे हे डॉक्टर म्हणून तरी प्रसिद्ध होते, बोलण्यात सुद्धा तेवढेच होते, एवढ्या ते आपले पेशंट्सांना धीर द्यायचे, मनोबल द्यायचे. मग मला असं वाटतं एवढं मनोबल देणारा, धीर देणारा माणूस स्वतः का असं केला? जरा ते मन मोकळं करून कोणाशी तरी बोलायला पाहिजे होतं. बोलले तर हे सगळं कसं दूर झालं असतं.
इवन आणि ज्या बाईवर हे दिले ती तर त्यांची मानसकन्या होती म्हणे, मग तिला पण बोलवायचं, बोलायचं, तिनंही मन मोकळं करा. ती म्हणतीये तिनं इवन सॉरी म्हटलेले आहे सगळं, पण मग डॉक्टर एवढे टोकाच आणि एवढा मोठा माणूस एवढे क्षुल्लक गोष्टीसाठी आपलं जीवन संपेल का? नाही, ते नक्की त्यांना काहीतरी डिप्रेशन आलेलं असावं. त्यामुळे आपण ॲटलिस्ट आपल्या घराचा आधी विचार करूया. आपण फार काही करू शकत नाही, ॲटलिस्ट आपल्या घरातली आपली मुलं, आपला पार्टनर असेल कोणी, तुमचे सासू सासरे, काकू आत्या, हल्ली अगदी कमी झाले, पण असं कोणी असलं तरी त्यांना कायम धीर देऊया. अहो हल्ली काय झाले, मी म्हटलं तसं पैसे सगळ्यांकडे आहेत, आपल्याला धीर देणारा, आपला म्हणणारे माणसांची गरज आहे. त्यामुळे आपण आपल्या मुलांना सुद्धा हे बिंबवायला पाहिजे, काही असू देत, तुला चार मार्क कमी पडले तरी हरकत नाही, तू आम्हाला पाहिजे, हा आधार द्यायला पाहिजे. त्यामुळे आधी आपण at the level of family, family लेवलवर आपण पूर्ण कुटुंब एकत्र राहणं, एकमेकांना धरून राहणं हे शिकूया. आपलं कुटुंब आपण स्ट्रॉंग करूया. अच्छा, have a good day.